दे साहेबांच्या हातात दे पेढे रे.
काय? हो हो, नाही घ्या,
अरे कशाला कशाला.
असू दे असू दे, प्रेमाने आणले, प्रेमानं वाटा
असू द्या. हो.
बर बर. नारायण, अरे माने, हे पेढे घे, ऑफिसमध्ये सगळ्यांना वाटून टाक.
आलो साहेब. हा बर बर बर.
वाटा.
हा काय मुकुंदराव, कुठंपर्यंत आलंय विहिरीचं काम?
हे झालंय सुरू, म्हणजे तीस पस्तीस टक्के खोदूनही झाली साहेब.
अरे वा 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 वा, मग मी बघायला येतो, मग आपण चेक काढूया. काय काळजी करू नका, मी आहे ना.
हो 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 हो,
बस मग तुझं काम झालंच म्हणून समज. वाटाणे साहेबांचा आशीर्वाद आहे ना, जा काळजी करू नको. <laughs> एक लक्षात ठेव, आडनाव वाटाणे, पण कोणालाही वाटाण्याच्या अक्षता लावत नाही. हा तीनदा बदली झाली या माणसाची, पण हा माणूस जागचा हल्ला नाही.
बर
हा का म्हणजे आमदार साहेबांनीच सांगितलं आम्हाला वाटाणे साहेबच पाहिजे.
का? हा, बर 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 बर.
येड्या, अरे ह्या तालुक्यात काय काम आहे त्यांचं?
हा
विहिरी कोणी खोदल्या, मंदिर कोणी बांधली, रस्ते कोणी खणले?
हा, नाही मला काहीच कल्पना नाही.
यांनीच. म्हणजे यांच्या कारकिर्दीत सगळं केलं असं.
<laughs> अहो आमचं कामच आहे ते.
हो मग आधी का नाही झालं ना? म्हणजे तुम्हीच का केलं? तळमळ हो.
<laughs>
आता आमच्या मुकुंदाला जरा सहकार्य करा. हो, बाकीची काय काळजी करू नका मी.
हो जरूर जरूर. काय आहे, मी उद्या मुंबईला चाललोय, परवा सोमवारी मी आहेच तिथे.
ओके मग येऊ आता.
हा हा.
बरं, आमदार साहेबांना काय निरोप?
नाही नाही, काय निरोप तसं काय नाही, ठीक आहे म्हणा. हा पण नमस्कार तेवढा सांगा.
तो तर सांगणारच हो. बरं ते सोमवारचं
हो
ह्याच्याच तर्फे आमंत्रण आहे.
हो का,
मी मा
हो हो, चला येतो मग.
बर या.
तुझं काम झालं ना, चला.
करे कचऱ्या, तू आमदार साहेबांकडे जाणार आहेस?
कोण मी? हॅड काय असं म्हणावं लागतं तरच हे वाटाणे फुटाणे ना दबकतात. आपली न्याय काय ती.
हा, तरीच म्हणलं मी सकाळी तासभर साहेबांकडे बसून वैतागलो आणि तू कस काय म्हणलं?
बरं जाऊ दे, सोमवारी साहेब येईल.
हा, कोणता?
अरे वाटाणे, त्याला अर्धा किलो सुकं मटण, रस्सा, जोंधळ्याची भाकर, एक हजारचं पाकिट दे, म्हणजे साहेब खुश.
बर बर, हा
काय माहितीये, खाऊन मारणारी एक जात साहेबाची आणि मारून खाणारी दुसरी जात सुद्धा साहेबाचीच.
हा,
<laughs>
मायला कचऱ्या, बरं झालं तू गुरु भेटला.
वा मुकुंदराव, काय झाक कोंबडी झाली.
मस्त.
आजपर्यंत असली कोंबडी खाल्ली नव्हती. गावरान.
वाटाणे साहेब खास तुमच्यासाठीच आहे, पलंग बेतलंग.
<laughs>
घे मान्या घे.
घे ना मान्या, मान्याचं तब्येतीच्या मानानं काहीच पीत नाही.
बघतो काय रे,
<laughs> घे घे, नको लाजू आता.
तुम्ही त्याला घ्यायला लावायची.
नाही नाही घ्या. अरे वा, तेच ठेवलंय समोरन, त्याला काय लाजायचंय.
वा.
हा हा हा. <laughs> साहेब, आपल्यासारख्या मोठ्या पोटा हे मोठ्या पोस्टवरचा माणूस माझ्यासारख्या गरीबाच्या घरी आलाय, किती आनंद झालाय मला, शब्द सुचेना झाले.
हो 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 हो. आ
अरे साहेबांचं तर तू बोलूच नको.
<laughs> कोणत्या साहेबाचं?
या साहेबाचं
ए
तू बोल.
साहेबांना आमच्या हाफिसात सरच नाही,
काय
कुणाची सर नाही असं?
कोणाची सर नाही.
बर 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 बर
आता हाफिसात हे साहेब मी पिऊन, पण आपल्याला वेगळी ट्रीटमेंट नाही.
बर. हो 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 हो.
हा, पण बाहेर आम्ही दोघं पिऊन.
हा
ये मान्या, कोण पिऊन रे?
हा
नाही, मी मीच पिऊन, पण आता कोण पिऊन?
मी पिऊन?
आपण दोघं पिऊन नाही का?
असं असं पिऊन,
त्याला विनोद करायला वेळ लागतो ह्या नादात, पण बरं आहे म्हणजे.
असं पिऊन, बरोबर आहे.
खरंय खरंय, बरं आहे ते.
वा.
पण साहेब, तुमचा पिऊन पिऊन झाला असेल तर घेता का जेवून?
हा
कोंबडी वाळत चालली.
ओ ए घे जेवायला घे. वा मुकुंदराव, मस्त मस्त कोंबडी झाली.
हा, yes, thank you sir, thank you.
You don't worry Mukundrao,
हो, मी तुम्ही असल्यानंतर व्हाय वरी. हो हो,
don't worry, I appreciate you,
yes, thank you sir, thank you, thank you sir.
don't worry.
Mukundrao, तुमचं काम झालं.
<laughs> ए ए ए ए अरे काय हे साहेब, साहेब साहेब साहेब, पॅन्ट काढा, पॅन्ट काढा, पॅन्ट काढा, झोंबत त्रास त्रास होईल, झोंबत.
अरे काय केलंय? ए ए नाही नाही नाही
नाही नाही, लुंगी लावा, लुंगी लावा, मी लुंगी घेऊन येतो, लुंगी घेऊन येतो,
अरे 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 काय केलं रे मारे?
आणतो हा लुंगी साहेब.
होते रे,
साहेब बधीर झालाय. कान बधीर झालाय.
काय केलं रे आणि आता कसा जाऊ घरी?
हम्म,
केली का सही?
हो, येस सर. बर सर, तुमच्यामुळे माझ्या जीवनाला वेगळंच वळण लागलंय.
बोला. असं
माझ्याकडे असावं म्हणून एक फोटो घेऊ का तुमचा?
हो, अहो का नाही, त्यात काय एवढं. हा घ्या.
Smile please. <laughs>
अरे वा वा वा, छान छान. अरे हो, बरी आठवण झाली.
हा हा,
मुकुंदराव, माझी पॅन्ट कुठे आहे?
आहे की कमरेला?
अहो काय आहे मुकुंदराव, ही नाही, परवाची पॅन्ट.
अहो जुनी झाली साहेब ती. आता माझी विहीर झाली की नवीन मस्त ड्रेसच घेऊन देतो तुम्हाला, डोंट वरी.
नमस्कार वाटाणे साहेब. अरे मुकुंदराव, बरं झालं तुम्ही इथेच भेटलात. अहो तुम्हाला शोधून शोधून थकलो मी.
का
अहो मुकुंदराव, एखादी तरी पॉलिसी काढा ना माझ्याकडून.
काढणार तुमच्याकडे? अहो आता कुठे साहेबांमुळे गाडी आमची रुळावर येऊ लागलीये.
हम्म, वा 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 मुकुंदराव, तुम्हाला सांगतो या वर्षात मला कोट्याधीश विमा एजंट व्हायचंय.
नाही यावर्षी दणकाच देणार आहे मी तुम्हाला, मोठी पॉलिसी काढणार आहे तुमच्याकडून.
हा, मला खात्री तुमच्याकडून. <laughs>
बरं येऊ का साहेब? हो येत हा.
बरं बरं बरं, या या.
हो.
मी भेटतोच लगेच तुम्हाला. हा वाटाणे साहेब, तुमची पावती आणलेली आहे, ती घेऊन टाका.
हा बरं, काय? बरं द्या.
ह्यो घ्या तुमचा सातबारा.
अरे वा, याचा जिव्हाळा नंतर स्पष्ट करतो.
बर बर.
आयला ना, हल्ली का ऑफिसची कामं घरीच करता काय?
अहो काही कामं घरच्या घरीच केली पाहिजेत, तिकडे लोकांच्या डोळ्यावर येतं.
अच्छा, म्हणजे टेबलाखालचं ऑफिस घरी.
तुमचा मित्र दिसत नाही.
कोण मित्र?
मुकुंद, विहिरीवाला मुकुंद.
कोण मुकुंद? हा तो हिरीवाला. हेर कम्प्लीट. हा म्हणजे काय, आता पेमेंट घेत असेल.
काय सांगता? अरे तिच्या आईला कचरूबा पोरगा हुशार निघाला आपण.
काय निघणारच. गुरु कोण आहे?
कोण?
कचरू खडके.
हे घ्या साहेब.
अरे किती वेळ? हा
अहो साहेब, हा पिसात मी एकटाच पिऊन ये.
काय पिऊन आहेस?
पिऊन म्हणजे शिपाई साहेब.
अरे तुला काही मॅनर्स आहेत की नाही? हा मराठीतून कधी बोलणार?
तेच तर सांगतोय, पण तुम्हाला वाटलं मीच पिऊन ये. <laughs>
घ्या, चव्हाणांना देऊन या.
बर बर.
गुड आफ्टरनून साहेब.
Good afternoon.
विहीर पूर्ण झालीये, उरलेला चेक घ्यायला आलोय.
अरे हो, <laughs> आज तुम्हाला बोलायला होतं नाही का?
हो हो,
हम्म, आता हा पिऊन कुठे गेला?
दुपारीच.
अहो पिऊन म्हणजे आमचा शिपाई मुकुंदराव. अरे इकडे. <laughs> काय म्हणून काय विचारतोस?
काय साहेब?
हे पहा, चव्हाणांना यांचा चेक काढायला सांगायचा.
हो.
ओळखतो का यांना?
आता मुकुंदरावांना मीच काय, पण तुम्ही बी चांगलंच ओळखता की साहेब. <laughs> हा येतो येतो.
या. बरं मुकुंदराव, बाकी सुरक्षा व्यवस्थेची काय तयारी आहे?
वा वा साहेब, लढायला निघालेला सैनिक शस्त्र सज्जच ठेवणार. देऊ
हा इथं नाही, बाहेर बूट पॉलिश करणार एक म्हातारा आहे, त्याच्याजवळ द्या.
त्याच्याजवळ?
हो मला मिळेल ते, don't worry.
Thank you sir. येऊ का?
या, पण जाताना चव्हाणाकडून तुमचा चेक न्यायला विसरू नका.
Yes sir.